नमस्कार मित्रांनो, अन्न व औषध प्रशासन डिपार्टमेंट अंतर्गत दोन हजार चोवीसमध्ये जी जाहिरात आली होती बघा, सिनियर टेक्निशियन असिस्टंट या पदासाठी ग्रुप सी पदाची एक्झाम होती मित्रांनो. तर त्याचा फायनल रिझल्ट डिक्लेअर करण्यात आलेला आहे आणि list of the candidate select list जाहीर करण्यात आलेले आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर डिटेल्स बघूया की एकूण किती कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालेलं आहे, फायनल लिस्टमध्ये नाव आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, आयुक्त अन्न व औषध प्रशासन डिपार्टमेंट अंतर्गत जाहिरात आली होती बघा दोन हजार चोवीसमध्ये, बघू शकता. आता हे फायनल रिझल्ट डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. तर senior techni technical assistant group C ह्या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. तर खाली बघू शकता तुम्ही list of candidate select list. तर खाली बघा, roll number, candidate name, gender, category, mark, recommendation, remark. बघू शकता मित्रांनो, सर्व डिटेल्स दिलेले आहेत. कॅन्डिडेटचं फुल नेम दिलेलं आहे, रोल नंबर दिलेले आहे, मार्क दिलेले आहे, किती स्कोर आलेले आहे. तर बघा तुमचं नाव आहे का यादीत, तुम्ही कंट्रोल एफ दाबून तुमचं नाव सर्च करू शकता. बघा सर्वात जास्त स्कोर किती आहे, वन सेवन्टी वन आहे मित्रांनो, एकशे अठ्याहत्तर स्कोर आहे सर्वात हायेस्ट. बघा मित्रांनो, सिलेक्शन यादीमध्ये बघा एकूण सदतीस कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालेलं आहे. बघा तुमचं नाव आहे का यादीमध्ये. बघू शकता मित्रांनो, खाली काय दिलेले आहे अपडेट. यादीमध्ये दर्शवण्यात आलेल्या उमेदवाराचे निकाल राखून ठेवण्यात आलेले आहेत. वरील निवड यादीमध्ये नाव समाविष्ट केले म्हणजे त्या उमेदवारास नियुक्ती दिली असा अर्थ होत नाही. उमेदवाराची अंतिम नियुक्ती ही संबंधित उमेदवाराची ओळख, कागदपत्रे, प्रमाणपत्रे पडताळणीसाठी वैद्यकीय तपासणी अहवाल, चारित्र्य पडताळणी अहवाल, त्याचप्रमाणे समांतर आरक्षणाच्या अनुषंगाने सादर केलेल्या प्रमाणपत्राची सक्षम प्राधिकारी यांच्याकडून पडताळणी केल्यानंतर करण्यात येणार आहे. तर बघू शकता मित्रांनो काय दिलेले अपडेट. आता हे जे फायनल लिस्ट लिस्ट आहे मित्रांनो जाहीर करण्यात आलेलं आहे, तर याच्यामध्ये आता ह्या सर्व जणांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. नंतरच तुमची जॉईनिंग होईल मित्रांनो, ज्यावेळेस तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल.
वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर तुमची जॉईनिंग ऑर्डर येईल मित्रांनो तुम्हाला. खाली काय दिलेले बघू शकता. उमेदवाराने सादर केलेली माहिती चुकीची, खोटी आढळल्यास अगर समांतर आरक्षणाबाबतचे प्रमाणपत्र संबंधित सक्षम अधिकारी यांची अवैध बाद ठरवण्यात ठरव ठरवल्यास तसेच वैद्यकीय तपासणी अहवालानु अहवालानुसार अपात्र ठरवल्यास संबंधित उमेदवाराचे नाव वरील निवड यादीतून कमी करण्यात येईल व प्रतीक्षा यादीतून गुणानुक्रमे पुढील उमेदवार संधी देण्यात येईल. बघू शकता मित्रांनो, जर तुमची माहिती खोटी दिलेली असेल तुम्ही फॉर्म भरताना किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस, तर तुमचं नाव वगळण्यात येईल यादीतून आणि पुढच्या उमेदवारांना संधी देण्यात येईल. त्यामुळे तुम्ही जे पण तुमची माहिती असेल, जे पण तुमचे डॉक्युमेंट असेल, फॉर्म भरताना जे डॉक्युमेंट तुम्ही जोडले असेल ते सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट डॉक्युमेंट पाहिजे मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस. तर सर्वांचं खूप खूप मनापासून अभिनंदन. तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लवकरच होईल, तर डॉक्युमेंट सर्व रेडी ठेवा. ती पण लवकरच अपडेट येईल की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, डेट पण लवकर डिक्लेअर करण्यात येईल. बघा, खाली बघू शकता मित्रांनो, Senior Technical Assistant Group C open general waiting list. आता वेटिंग लिस्टमध्ये किती जणांचं नाव आहे बघा, एक दोन तीन जणांचं नाव आहे. Open open general open female waiting list. बघा, ही वेटिंग लिस्ट पण इथं आहे मित्रांनो. इथं कॅटेगरी वाईज दिलेलं आहे की किती जणांची वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे, तुम्ही चेक करू शकता. खाली कॅटेगरी वाईज दिलेले मित्रांनो. बघा, O B C general, O B C female किती वेटिंगमध्ये आहे. ओबीसीचे तीन फिमेल वेटिंग लिस्टमध्ये आहे मित्रांनो. मेलचे बघू शकता तुम्ही, वेटिंगमध्ये तीन आहेत. बघा, इथं दोन दोन तीन तीन कॅन्डिडेट वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे मित्रांनो, जेणेकरून वे वेटिंग लिस्टची वेटिंग लिस्टची वाट न बघता याच्यातून ह्या उमेदवारांना संधी देण्यात येईल. जर बघू शकता मित्रांनो, सर्व कॅटेगरी वाईज दिलेले खाली वेटिंग लिस्टमध्ये किती कॅन्डिडेट आहे. खाली तुम्ही बघू शकता की आता हे जे टोटल सदतीस कॅन्डिडेट आहे मित्रांनो, तर ह्यापैकी जर काही कॅन्डिडेट ॲबसेंट असेल किंवा डॉक्युमेंट क्लिअर नसेल, अशा कॅन्डिडेटला वगळण्यात येईल यादीतून आणि जे खाली वेटिंग लिस्ट लावले लावलेले मित्रांनो, तर ह्या कॅन्डिडेटला संधी देण्यात येईल कॅटेगरी वाईज जे पण जागा रिक्त राहील.
तर बघू शकता, हे जे सदोतीस कॅन्डिडेट आहे मित्रांनो, तुम्ही सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित क्लिअर ठेवा, जेणेकरून तुमचं यादीतून नाव वगळण्यात येणार नाही. तुमचे सर्व डॉक्युमेंट क्लिअर पाहिजे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं लवकर होईल आणि डेट पण लवकर जाहीर करण्यात येईल. त्यामुळे डॉक्युमेंट रेडी ठेवा आणि परत एकदा तुम्हाला सर्व सर्वांना कॉंग्रॅच्युलेशन्स. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.